अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आज खूप सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर ऐकूया तो अनुभव.
हा. अ, दादांना नमस्कार. हॅलो हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई, ऐकू येतंय का?
हा हा हा.
हा, अ, मला दा सेवा आली होती ना, मग मी आजपासून सेवेला लागले.
बोला ताई. हा.
अ, नवनाथांचं पारायण आजपासून सुरू केलं मी. पण ते कोणतं वाचायचं मला समजलंच नाही. मग मी भावना त्यांना विचारलं तर त्यांनी म्हणे की दुसरं वाचा म्हणे. मग ते मी वाचायला सुरुवात केली. मग आज मी म्हटलं आज चतुर्थी पण होती तर उपवास होता. मग मी साबुदाणाचे वडे केले आणि म्हटलं नवनाथांना वडे खूपच आवडतात, म्हणून मी काय केलं, वडे आणि थोडीशी साबुदाण्याची कुरडई नैवेद्याला ठेवली. अभिषेक केला गणपतीचा, पारायण केलं, सुरू केलं आणि ते ठेवून दिलं. जवळपास साडेचार पाच वाजले असतील तेव्हा, साडेपाच वगैरे. आणि नंतर मग मी इकडे आले आणि पाहिलं ना, मी छोटे छोटे दोन वडे केले होते, त्यातला एक वडाच नव्हता अहो. मग मी माझ्या मुलांना पण विचारलं, तुम्ही ते खाल्लं का रे म्हटलं, तुम्ही ते खाल्लं का रे म्हटलं.
हा.
ते म्हणे नाही म्हणे, आम्ही नाही खाल्लं म्हणे. मग मी माझ्या पप्पांना पण विचारलं, तुम्ही खाल्लं का म्हटलं, तिथलं उचलून खाल्लं का? नाही बेटा म्हणे, मी आम्ही नाही खाल्लं म्हणे, तू आम्हाला जे दिले होते वडे आम्ही तेच खाल्ले म्हणे. आणि मी नंतर मी चेक केलं ना, तिथे ते वडेच नव्हते अहो. एकच त्यात वडा होता, मी दोन वडे ठेवले होते. असा अनुभव आला मला. पण आता
खूप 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 सुंदर ताई.
हा
प्रभूंनी खाल्लं म्हणजे
अ, मला इतका आनंद झाला ना.
प्रभूंनी प्रसाद ग्रहण केला.
मी तिथे सर्व शोधलं ताई, पण मला कुठेच नाही सापडला तो वडा अहो ताटामधला.
मग प्रभूंना भूक लागली लागली होती ना, मग त्यांनी खाल्लं. असे बोलू शकतो आपण.
हम्म.
खूप सुंदर.
हो.
श्री स्वामी समर्थ.
हो, आणि श्री स्वामी समर्थ. आणि माझी सेवा ना स्वामी
बघा, कोणाच्या घरी भगवान प्रसाद खात नाही, पण आपल्या घरी भगवान स्वयं उचलून खातात. ते ते आपलं म्हणजे आपली ह्या जी ग्रुपच्या माध्यमातून आपण सेवा करतोय ते सेवा रुजू होते असं आपण समजू शकतो. आणि हेच भगवंताची प्रचिती आपल्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. खूप सुंदर ताई. श्री स्वामी समर्थ.
हो. श्री
प्रार्थना करायची. अ, श्री स्वामी समर्थ ताई. खूप सुंदर.
श्री स्वामी समर्थ ताई. हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
हां, मला अक्कलकोटला जायचा खूप ध्यास लागला होता आणि मग अ, खूप दिवसांनी मग मी अक्कलकोटला गेले.
हां.
अक अक्कलकोटला जाताना मी स्वामींचा अ, मानसन्मान वगैरे केला. मानसन्मान केल्यानंतर मी तिकडे अक्कलकोटला गेले. तिकडे अभिषेक अ, करायच्या वेळेस अ, मी म्हटलं माझ्या मुलीला स्वामींची सेवा दिली ना अविनाश दादांनी, तर अ, मी बोलले की माझ्या मुलीला स्वामींची सेवा दिलेली आहे, ती तुम्ही पूर्ण करून घ्या आणि मी तुमचा मानसन्मान करते, अभिषेक करते. आणि मग अभिषेकाला बसले. मग नारळ होता, ते गुरुजींनी नारळ मागितला आणि त्यांनी बोलले की कदम घराण्याचं काय असेल निगेटिव्ह सगळे वगैरे निघून जाऊ दे असं म्हटले आणि आम्ही अभिषेक केला, झालं. आणि मग आम्ही तुळजापूरला गेलो. तुळजापूरहून आल्यानंतर घरी आले आणि तो नारळ उ- घेतला आणि देवारात ठेवत होते, तर त्या नारळाला ना पूर्ण तडा गेलेला होता. म्हणजे तडा म्हणजे मी खूप अनुभव केला की उन्हाने जातो तडा, पण मी विचार केला खूप असं अ, मग नंतर लक्षात आलं की तो तडा निगेटिव्हिटी आपली निघून गेलेली आहे, त्याच्यामुळे तो तडा आलेला आहे. असं मला एक अनुभव आला. आणि काल नीलमताई घरी आल्या होत्या, तर त्या गेल्यानंतर बारा ते तीन वाजेपर्यंत इतका सुंदर वास येत होता मोगऱ्याचा, गजऱ्याचा आणि निशिगंधाच्या अ, फुलांचा इतका सुंदर वास येत होता. खूप मस्त वाटलं. आणि सकाळी मी काहीतरी अ, दादांचं ऐकलं होतं, आपल्या त्रि त्रेसष्ट योगिनी वगैरे ऍडमिन ताई, अ, म्हणजे त्या घरी येऊन गेले की आपली कामं पूर्ण झाली म्हणून समजायची वगैरे. इतकं भारी वाटलं म्हणून मला आज जरा डेअरिंग आलं सांगण्याचं. श्री स्वामी समर्थ.